Hello guys, back to my channel. My name is Priyanshi. तर आमचे वरचे ओल्यात आज भजन होतं, सर्व भजनासाठी बसलेले. नवरात्रीचा पहिला दिवस तुम्ही बघू शकता. सर्वजण आज पिवळ्या रंगाचा होता, काही हिरवा रंग घालून आलते, पण आज पिवळा रंग होता. नवरात्रीचा पहिला दिवस, पिवळा रंग ना. आज आम्ही चालले होते पेण तालुक्यामध्ये घरोशे गावात केलंबा देवी येते, तिथे आम्ही आज गेले होते. तुम्ही बघू शकता केलंबा देवीचं किती सुंदर सुंदर असं फोटो काढलेले, तेच बघून आम्हाला पहिलेच अभिनंदन वाटलं. त्यापुढे आम्ही खूप छान छान फोटो काढले. नंतर पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो, म्हणजे पुढच्या चालण्यासाठी. इथे फाउंटेन होता खूप सुंदरसा, याच्यात आतमध्ये कुत्रा गेलता पायऱ्या चढायला. तुम्ही बघताय आम्ही सगळ्यात पुढे होतो, मी आणि पप्पा. मी इथे वरती येऊन अशी थांबले ना, मम्मी येत होती तरीही सुद्धा. खूप सुंदर सुंदर लाईटही सुद्धा लावलेल्या होत्या. खूप सुंदर पुढचा व्ह्यू होता. इथे आम्ही सर्व वरती चालत निघाले. ते इथे कनू थकली होती, ती अशी नाटका काय करते. नंतर ती आईचे झोळा घेऊन पुढे, आई सर्वात लहान, मी सर्वात पहिली. पप्पा व्हिडिओसाठी माझे पुढे गेले. इथे केलंबा देवीचा मंदिर आला होता आणि इथे खूपच सुंदरशी एक अशी व्हिडिओ असं एक तसं एक काढलाय ना, तो तुम्हाला नंतर दाखव. इथे बघा, इथे आम्ही पाया पडण्यासाठी मी थांबले. तर याच्या वरती येतो बघा किती सुंदर केळाचं पान तोडतो आणि त्याच्यावरनं केलंबा बाई देवी हे निघतात. किती सुंदर, किती छान. हेच तुम्हाला मला दाखवायचं होतं. ते इथे आम्ही पुढं निघाले. इथे एक केलंबा देवी होती. तर तुम्ही बघू शकता सर्वजण इथे पाया पडत होते ना, वरती बटरफ्लायस होते. तर इथे केलंबा देवीच्या आम्ही सर्वजण पाया पडले. आता मी पाया पडण्यासाठी गेले होते. तुम्ही बघताय मम्मी आणि मी पाया पडण्यासाठी गेली. आम्ही केलंबा देवीचे पाया पडल्यानंतर उठले. उठल्यानंतर आम्ही दुसरे बसण्यासाठी गेले. कुठे इथे आईचा तरी सुद्धा पाया पडत होते. कनू नंतर कनू गेले. तर तुम्ही बघू शकता सर्वजण इथे पाया पडत होते.
इथे आई पाया पडण्यासाठी गेली होती, तुम्ही बघू शकता. आईने केलंबा देवीसाठी वटी सुद्धा आणली होती, तर ती सुद्धा टाकली, वटी सुद्धा दिली केलंबा देवीला. तुम्ही बघू शकता आई सुद्धा पाया पडल्यानंतर आम्ही त्या साईडला बसण्यासाठी जाणार होतो, तेवढ्यात पप्पाचा पाया पडण्याचा झालं, तर मग पप्पाने सुद्धा पाया पडून घेतलं. पप्पाने केलंबा देवीला पाया पडलं, फोटो काढले. नंतर एवढं भारी लुक केलं का आम्ही त्याच्याचकडे आमचं लक्ष होतं. नंतर आम्ही पप्पा मम्मीने फोटो काढले. तुम्ही बघू शकता ते सर्वजण नाचत होती. तुम्ही बघताय कशी नाचतायत सर्वजण, मज्जेने नाचताय. काही काहींचं पाय फ्रॅक्चर झालाय तरी सुद्धा ते तशीच नाचताय. आम्ही बसणार होतो, मम्मीचा आम्ही बघत होतो नाचते ते. नंतर आम्ही खाली बसलो. पप्पा व्हिडिओ काढत होते. तेथे बघू शकता नाव लिहिलं होतं. इथे बारकी पोराई सुद्धा व्हिडिओ काढत होती, किती सुंदर सुंदर. तर तुम्ही बघू शकता इथे नानासाई सुद्धा आले होते, केतन नाना. इथे आम्ही व्हिडिओ काढले. इथे दादा तो बघा पाया पडण्यासाठी जात होता. इथे नाना मागेच होता. धूक दादाने दर्शन घेतलं केलंबा देवीचे. नंतर नानानी दर्शन घेतलं. नंतर नानानी सुद्धा पाया पडला. तुम्ही बघू शकता नानाने पाया पडल्यात. नंतर तुम्ही येऊ बघू शकता काय लिहिलंय इथे. इथे देवीचा फोटो आहे. नाही ते आम्ही उतरत आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यां पुढे जाण्याची प्रयत्न करत आहे, पण सगळ्या लास्ट राहण्याचा पण प्रयत्न मिस करते. तर गाईज इथे आम्ही लक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी इथे साफ करत होते. पहिले ते सर्व खूप दिवसभर घाण झालती, ती साफ करत होते. त्या दिवशी उपवास होता म्हणून खूप लोक आलती तिथे. गर्दीचे नंतर रात्री आम्ही गेले होते, तर खूप आम्हाला छान प्रकारे दर्शन भेटला. इथे मी दर्शनासाठी मी चाऊल बिऊल नाही टाकला, कारण की घाण होईल म्हणून. नंतर आम्ही कानूननी पाया पडले. नंतर मम्मीने अगरबत्ती सुद्धा लावली.
अगरबत्ती लावल्यानंतर इथे खूप सुंदर सुंदर डेकोरेशन केलता, तेही सुद्धा तुम्ही बघा. खूप सुंदरसा डेकोरेशन. इथे मम्मीने अगरबत्ती लावत होती. अगरबत्ती ओवाळली, नंतर देवीचे टिक्का लावला, नंतर अगरबत्ती लावून घेतली. टिकला लावल्यानंतर मम्मीने देवीचे पायाही सुद्धा पडले. नंतर आई आली देवी महालक्ष्मीचे पाया पडण्यासाठी. नवरात्रांना 9 देवी किंवा 4-5 देवींच्या पाया पडायच्या असतात, म्हणून आम्ही 2-3 देव्या त्याच दिवशी करून घेतल्या. इथे दादाने पाया पडला, त्यानंतर नानाही सुद्धा आला पाया पडण्यासाठी. तुम्ही बघू शकता गाईज, नानाही सुद्धा इथे पाया पडत होता. नानाने सुद्धा पाया पडला. त्यानंतर नानाच्या मित्राने सुद्धा पाया पडला. इथे आम्ही नंतर व्हिडिओ पप्पाने असे केले, मला काय कोणालाही सुद्धा काही समजत नाही. इथे मम्मी पप्पाने फोटो सुद्धा काढला. गाईस, तुम्हाला समजते का? कमेंटमध्ये लिहा नक्कीच नक्कीच नक्कीच. मला काही समजत नाही, आडू तेडू केले. तर आता ही सुद्धा आडवा तेडवा केले. तर गाईस, तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर डेकोरेशन केला होता. देवी सुद्धा सुंदर होती महालक्ष्मीची. गाईज, जो नक्कीच बघा किती सुंदर आहे, बघा ना, खूपच जास्त. नाही ते पप्पा साहेब मम्मी संग आम्ही फोटो काढला. इथे बाजूला महालक्ष्मीचं मंदिरही सुद्धा होता. इथे नाना संग फोटो काढला, नानाचा मित्र, नंतर दादांनी सुद्धा फोटो काढला. नंतर आमचा सत्कार करण्यात आला. नंतर आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर मला खूप जास्त झोप आली, केस सोडून ते मी झोपेत होते.
माऊली
नंतर मम्मीचा इथे फोटो काढलेले टाकले आम्ही. किती सुंदर आमचा सत्कार करण्यात आले, तेही सुद्धा टाकले आम्ही. किती सुंदर सुंदर फोटो काढले. इथे नाना सोबतही सुद्धा आम्ही फोटो काढलेले. नाना मला देवीचे मंदिरात गेलेला. तिथून आम्ही चिंचवनला गेलो. तिथे महालक्ष्मीचा मंदिर होता. तिथे इथे आम्ही फोटो काढलेले टाकले. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंटमध्ये.